महाराष्ट्र शासन तुमच्यासाठी एक internship program घेऊन आला आहे. हा internship program 6 महिन्याचा असेल आणि याच्यासाठी तुम्हाला जी स्क्रीनवरती वेबसाईट दिसत आहे mahayojanadoot.org ह्या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे आणि याच्यावरती तुमच्या नावाची नोंदणी करायची आहे. आता ह्या ठिकाणी कोणकोणते युवक याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात याबद्दलची सगळी इत्थंभूत माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तरी देखील आपण होमला जर क्लिक केलं, ह्या दोन्ही भाषेमध्ये हे आहे, इंग्रजी भाषेमध्ये आणि मराठी भाषेमध्ये ही वेबसाईट दिलेली आहे. जेवढे काही महाराष्ट्राचे नागरिक असतील किंवा जे विद्यार्थी महाराष्ट्राचे नागरिक आहे अशाच विद्यार्थ्यांसाठी हे पोर्टल आहे. ज्या काही महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत कशा पोहोचवल्या जातील त्याच्यासाठी महाराष्ट्र शासन 50,000 युवकांचं सिलेक्शन या माध्यमातून करणार आहे. 6 महिन्यासाठी दरमहा त्याला 10,000 रुपये दिली जाणार आहे. याबद्दलची सगळीच माहिती या पोर्टलवर दिलेली आहे. जर मी होम बटनवर क्लिक केलं तर सगळ्यात आधी ह्या ठिकाणी उद्दिष्ट असं दिसेल, त्याच्यामध्ये योजनादूत म्हणून 50,000 तरुणांची internship ची संधी ह्या ठिकाणी दिली जाणार आहे. त्याच्यामध्ये याचा उद्देश जो आहे दुसरा सामाजिक बदल घडवून आणण्यासाठी तरुणांचा सहभाग महाराष्ट्र शासनाला आवश्यक आहे. त्या माध्यमातून लोकांपर्यंत कल्याणकारी योजना ज्या आहेत, महाराष्ट्र शासन वेगवेगळ्या योजना राबवत असतं लोकांसाठी, ते लोकांपर्यंत पोहोचत नाही, तर त्या पोहोचवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. आणि ह्या ठिकाणी internship ही 6 महिन्याची आहे, योजनादूत 50,000 आहे आणि मासिक वेतन हे 10,000 दिले जाणार आहे. नोंदणी प्रक्रियेबद्दल याच्यावरती पुढे माहिती दिलेलीच आहे. त्याच्यानंतर जिल्हा माहिती अधिकारी नोंदणी आहे आणि उमेदवार नोंदणी असे दिलेले आहे. तर याच्यामध्ये उमेदवार नोंदणीसाठी ह्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर पात्रता काय असणार आहे, पहिली पात्रतेची अट जी ठेवण्यात आली आहे त्याची वयमर्यादा 18 ते 35 वयोगटातील जे युवक आहेत त्यांच्यासाठीच आहे. आता 35 वर्ष कधी ग्राह्य धरले जाणार आहे? 1 जानेवारी 2024 पर्यंत ज्यांचं वय 35 वर्ष आहे असे विद्यार्थीच त्याला पात्र असणार आहे. त्याची शैक्षणिक पात्रता जी आहे कमीत कमी तो पदवीधर असला पाहिजे, त्याला संगणक ज्ञान असलं पाहिजे, कारण कोणतीही योजना तुम्हाला जाणून घ्यायची असेल त्याबाबतची सर्व माहिती वेब पोर्टलवर असणार आहे आणि तुम्हाला ते फॉर्म भरून देणे किंवा त्याबद्दल लोकांना माहिती सांगण्यासाठी कमीत कमी तुम्हाला संगणक ज्ञान असणं आवश्यक आहे. त्याच्याकडे एक मोबाईल असणं गरजेचं आहे, तो महाराष्ट्र शासनाचा रहिवासी असणं गरजेचं आहे, त्याच्याकडे एक आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीपासून त्याला जे फायदे होणार आहेत ते देखील याच्यावरती दाखवण्यात आलेले आहेत. प्रत्यक्ष कामाचा अनुभव त्याला होणार आहे, सामाजिक बदल घडवण्यासाठी तो त्या बदलाचा एक भाग असणार आहे. विद्यावेतनातून युवकांना आर्थिक सहाय्य देखील मिळणार आहे. शिकवण्याबरोबर त्याचं कौशल्य जे आहेत त्याचा विकास होणार आहे आणि सरकारी कामकाजाचा त्याला अनुभव मिळणार आहे. त्याच्यानंतर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील की ही yojana काय आहे किंवा आणखी काही प्रश्न, तर त्याचा एक सारांश तयार केलेला आहे. काही असे ठराविक प्रश्न जे सगळ्यांच्या मनामध्ये येऊ शकतात त्या प्रश्नांबद्दल त्यांनी एक समरी तयार केलेली आहे. तर याच्यामध्ये सामान्यपणे विचारले जाणारे जे प्रश्न आहेत ते दिलेले, त्या प्रश्नावरती आपण क्लिक केलं की त्याचं उत्तर एका वाक्यामध्ये ते देतात. तर ह्या ठिकाणी एका वाक्यात ती उत्तरं देण्यात आलेली आहे. पुढे जर तुम्ही गेला तर तरुणांसाठी विचारले जाणारे प्रश्न ती दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, internship दरम्यान इंटर्नला किती पैसे दिले जाणार आहेत ते एका वाक्यात त्यांनी ह्या ठिकाणी दिलेले आहे. सुरुवातीला स्क्रीनवर देखील दाखवलं आहे, पण इथं देखील आहे की 6 महिन्यापर्यंत त्याला 10,000 रुपये दिली जाणार आहे. त्याच्यानंतर योजनादूत संधी जी आहे ती कुठे कुठे उपलब्ध आहे, तर याच्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक विद्यार्थ्याची निवड केली जाणार आहे. म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक योजनादूत नेमला जाणार आहे आणि ज्या ठिकाणी त्या ग्रामपंचायतीची किंवा त्या गावाची लोकसंख्या 5,000पेक्षा जास्त असेल तर तिथे ते 2 योजनादूतांची निवड केली जाणार आहे. हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी काही चेकबॉक्सेस दिले, त्याच्यामध्ये अर्बन आणि रुरल आपण निवडू शकता. त्याच्यानंतर जिल्हा निवडू शकता. जर मी ह्या ठिकाणी अर्बन निवडला तर ह्या ठिकाणी जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. जर मी इथं छत्रपती संभाजीनगर निवडलं आणि ह्या ठिकाणी तुम्हाला मी समजा गंगापूर निवडलं आणि ह्या ठिकाणी I am not robot असं जर याच्यावर क्लिक केलं आणि तुम्ही सर्च केला तर तुम्हाला ह्या ठिकाणी गंगापूरमध्ये गंगापूर जी नगरपंचायत आहे त्याच्यामध्ये 10 योजनादूत असतील असा तो दाखवतोय आणि इथं तुम्हाला अप्लाय करायचं आहे 10 जागांसाठी. आता आवेदन प्रक्रिया कशी करायची त्याबद्दलची एक PDF त्यांनी दिलेली आहे. त्याबद्दल पूर्ण इत्थंभूत माहिती तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे की कसं तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी सगळ्यात वरती एक टॅब दिला आहे नोंदणी. ह्या ठिकाणी रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं आहे. मी याला क्लिक केल्यानंतर यूथ असं एक टॅब येतं. याला क्लिक केल्यानंतर उमेदवाराबद्दल एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो ठरलेला आहे तो मी आधी याच्याबद्दल सांगितला आहे, तेच ह्या ठिकाणी दिलं आहे की त्याचं वय वर्ष 18-35 असलं पाहिजे, तो महाराष्ट्राचा नागरिक असला पाहिजे, तो कमीत कमी ग्रॅज्युएट असला पाहिजे आणि ह्या ठिकाणी आधार कार्ड त्याच्याकडे असलं पाहिजे, म्हणजे आधार नंबर त्याच्याकडे असला पाहिजे. आता आधार नंबर का असला पाहिजे, तर ह्या ठिकाणी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहे असं कन्सेंट तुमच्याकडनं ह्या ठिकाणी ह्या पोर्टलवरतीच घेतलं जातं. तुम्ही याला मान्य आहे ह्या सगळ्या गोष्टी असं क्लिक करणार आहात हे वाचून झाल्यानंतर आणि आधार नंबर तुम्हाला इथंच नोंदवायचा आहे. नोंदवल्यानंतर ह्या ठिकाणी I am not robot असं याच्यावरती चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफाय करायचं आहे. मग पुढच्या गोष्टी ह्या ठिकाणी सांगितले जाईल. तुम्ही एक लॉग इन क्रिएट कराल आणि मग पुढची माहिती तुम्ही भरू शकता. तर ह्या ठिकाणी ह्या योजनेचा लाभ सगळ्याच विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे. कमीत कमी नोंदणी तर केली पाहिजे. ॲज अ व्हॉलेंटियर आपण शासनासाठी काहीतरी काम करतो आहोत असं होतं. पण याचा फायदा तुम्हाला नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये देखील होऊ शकतो, कारण तुम्ही एक internship 6 महिन्याचं internship करत आहात.
तर त्याच्यासाठी नक्कीच सगळ्यांनी याच्यावरती नाव नोंदवलं पाहिजे. जेवढे ग्रॅज्युएट आहे आणि जे PGला आहेत, कमीत कमी त्या विद्यार्थ्यांनी याच्यावरती नाव नोंदणी केली पाहिजे. नाव नोंदणी करण्यासाठी कमीत कमी ह्या वेब पोर्टलला व्हिजिट करा आणि तुमच्या मनामध्ये जेवढे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांची उत्तरं या वेबसाईटवरती दिलेली आहे, तुम्हाला ते मिळतीलच.